मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने 7 मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीवर आले आहे अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेले मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिसोका यामिनी यांच्याशी नुकताच 5 मे रोजी विवाह झाला होता. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहे. मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाले आहे. या धाडसी निर्णयाचे सर्वत्र तालुक्यात मनोज पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी फिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी त्यांनी सांगितले. पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सध्या मनोज पाटील यांचा रहिवास आहे. तेथूनच ते रवाना झाले. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तानींचा खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यास देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील आणि पत्नी भाऊ सह काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी फौजी जवान ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना होताना पाचोरा रेल्वे स्थानकावर अश्रू अनावर झाले होते.
सांगा, जे आहेत अवघ्या 2 दिवसाच्या लग्नानंतर पुन्हा देशसेवेसाठी हजर होण्यासाठी जात आहेत.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं झालं आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्या ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊड फुल होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हद मिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही, हा असा जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावाचा, उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे.
नारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायण पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते जात आहे.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जात आहे.
काय सांगणार अजून? आता तो ड्युटी लगेच जॉईन करत आहे.
माझा अभिमान आहे देशावर. माझा मुलगा देशासाठी जातो, सेवा करतो, त्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे. आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारला. आमच्या त्याला खूप इच्छा आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धाडस्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा तुमचं?
5 मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
नगावबारी येथे पूर्व वैमनस्यातून दोन गटात हाणामारी झाली आहे. झालेल्या हाणामारीत दोन्ही गटातील एक जण गंभीर जखमी आहे. त्यांच्यावर धुळ्यातल्या सरकारी व खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी एका गटाच्या फिर्यादीवरून देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास देवपूर पोलीस करत आहे. नगावबारी येथे 2 दिवसापूर्वी रोहित सानप व योगेश चव्हाण यांच्या दोन गटात हाणामारी झाली होती. यात योगेश चव्हाण यांना रोहित सानप यांच्या गटातील टोळक्याने मारहाण केली होती, तर रोहित सानप यांना योगेश चव्हाण यांच्या गटातील टोळक्याने मारहाण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी सानप व चव्हाण हे दोन्ही जखमी असून त्यांच्यावर शासकीय व खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
मी मेलो. नरेश गवळी गुन्हेगार आहे, रोहित सानप, ऋषभ शिरसाट हे तीन लोक यांची गँगवार यांनी माझ्यावर हल्ला केला आहे. रात्री वेळ टायमाला माझ्या आई मी सोबत होतो तेव्हा माझ्यावर हल्ला केला यांनी.
मी रोहित रविकांत सानप. मला एवढंच सांगायचं आहे की अनेक दिवसापासनं योगेश चव्हाण उर्फ सोनू धोबी व त्याचे इतर कोणी जोडीदार हे मला 2 दिवसांपासून वारंवार मला जे मध्यंतरी अविनाश परदेशी खून प्रकरण झालं होतं, तर त्यामध्ये जे फिर्याददार आहे ऋषभ शिरसाट, नरेश गवळी हे माझे बालपणीचे मित्र आहे. तर त्यांची अशी मागणी आहे की बुवा हे तुझे मित्र आहे, तुझं ऐकतील तर त्यांना तो गुन्हा मागे घ्यायला लाव किंवा कॉम्प्रोमाइज करायला लाव. तर मी त्या गोष्टीला त्यांना विरोध केला की हे तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी यामध्ये पडू शकत नाही, बोलू शकत नाही. या कारणावरनं त्यांनी 7 ते 8 जणांनी मिळून मला निर्मल कॉलेजच्या समोर माझ्या हॉटेलचं काम चालू आहे, हॉटेलमध्ये घुसून मला 7 ते 8 जणांनी जीव मारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याच्यामध्ये मला 9 टाके पडलेले आहे. त्याच्यानंतर माझा हात बेंड झालेला आहे, मला पाठीवर अंगावर जखमा आहे. तर त्यांनी मला मारून देखील की त्यांचा देवपूर पोलीस स्टेशनमध्ये खोटा गुन्हा त्यांनी आमच्यावर दाखल केला, जे स्पॉटला कोणीच नव्हतं, ना नरेश गवळी, आकाश पानथरे, ऋषभ शिरसाट, ना तो काकड, एकही व्यक्ती स्पॉटला नसताना मी एकटा होता. मला मारून जोडून त्यांनी रात्रीच्या रात्री तासभरामध्ये देवपूर पोलीस स्टेशनवर कोणतीही शहानिशा न करता माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि माझ्यावर इतका अन्याय होऊन सुद्धा आज तुमचे 48 तास उलटून गेले, अजून माझी एक साधी तक्रार देखील घेतलेली नाही, अजून त्यांच्या विरुद्ध कोणतीच कायदेशीर कारवाई झालेली नाही. तर आम्ही कोणाकडनं न्याय मागायचा? धनंजय पाटील साहेबांकडे आम्ही इच्छा मरणाची मी मागणी करणार आहे आणि त्यांनी जर आमची इच्छा मरणाची मागणी जर नाही केली तर गृह मंत्रालयात, गृह खात्यात जाऊन आम्ही नवरा बायको स्वतःच्या जीवाचं यांच्या हातून मरण्यापेक्षा स्वतःच्या जीवाचं बरवाईट करून आमचं जीवन संपवणार आहे. मी एवढंच सांगतो, आम्हाला न्याय मिळावा.
जरा तुला कोणी मारा?
मला मारहाण करणारा योगेश चव्हाण उर्फ सोनू धोबी, अविनाश चव्हाण उर्फ दादू धोबी, त्यांच्या न्यावळचा एक पाहुणा आहे लक्ष्मण ठाकरे, अमोल रामदास मराठे, गिरीश रामदास मराठे, हरी गिरासे, मोन्या कैलास सोनार आणि प्रकाश राणा या 8 युवकांनी मला हॉटेलमध्ये घुसून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आणि मला एकदम अमानुषपणे मला मारहाण केलेली.
अद्यापर्यंत
यांच्यावर एवढी घटना घडल्यानंतर देखील यांनी स्वतःच्या जीवाला काहीतरी इजा करून खाजगी रुग्णालयात ते दाखल झाले. यांच्या गोष्टीची कोणत्याही प्रकरणाची शहानिशा, चौकशी काही निष्पन्न न करता आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करून घेतला. पण आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 48 तास उलटून गेले, माझी MLC दाखल होऊन गेलेली आहे, माझा जबाब घेऊन गेलेले, पण एवढ्या 48 तासामध्ये ज्यांनी मला इतक्या अमानुषपणे मारहाण केली, या प्रकारे मला वागणूक दिली, त्यांच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही आहे. आणि ते मला एवढीच धमकी देऊन गेलेले की हे पोलीस प्रशासन वगैरे आम्ही खिशात घेऊन फिरतो, पोलीस खात्यामध्ये आमचे हप्ते चालतात आणि पोलीस प्रशासनाचा पूर्णपणाने आम्हाला पाठिंबा आहे, या पद्धतीने ते मला धमकी देऊन गेलेले. आता मी न्याय कुठं मागावा, मी आज विचार करतोय. पोलीस प्रशासन न्यायदेवतेवर माझा पूर्णपणे विश्वास आहे, त्यांनी मला न्याय द्यावा, मी एवढीच त्यांच्याकडून हात जोडून कळकळीची विनंती करतो.
योगेश राजेंद्र चव्हाण माझं नाव, मी राहणार नवाबारी Dhule. रोहित रविकांत सानप हा नेहमी नेहमी रात्रीच्या बेसुमाराच्या टाईमला मला नेहमी नेहमी फोन करत राहायचा. त्याचा फोन उचलला नाही मी आणि याला भेटण्यासाठी यांनी मला बोलवलं नवाबारी चौफुलीला ये बुवा असं हे सांगितलं आणि मी तिथं गेलो त्याला भेटायला. त्याच्यासोबत त्याचे मित्र नरेश गवळी, ऋषभ शिरसाट, आकाश पानतरे आणि वगैरे 4-5 जण असे यांनी हातात लोखंडाचा रॉड, बादली असे यांनी माझ्यावर अटॅक केला. रात्री त्यांनी मारले मला, जिथे मी स्टॉपला भर रस्त्यावर त्यांनी मारलं मला. 7-8 टाके पडले दाढीला, 5 ते 6 टाके पडलेले. माझी आई बी या घटनास्थळी होती त्या रात्री. हां, आणि तो खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी स्वतःच्या डोक्याला तो स्वतः हाणामारी करून गुन्हा दाखल करायला गेला आहे. माझी बहीण पाहुणे बाहेर गावी राहता, त्यांचे मुद्दाम खोटा गुन्हा दाखल करून नावं टाकायचा प्रयत्न करतो आहे.
या प्रकरणी योगेश चव्हाण यांच्या फिर्यादीवरून देवपूर पोलिसात मारहाण करणाऱ्या टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर रोहित सानप यांनी देखील मारहाण करणाऱ्या टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule.
Dhule महानगरपालिकेच्या माध्यमातून धुळे शहरात विविध 25 ठिकाणी मियावाकी पद्धतीने गार्डन विकसित करण्याचा निर्णय मागील वर्षी घेण्यात आला होता. त्यातील सर्वात मोठी मियावाकी कचरा डेपो परिसरात करण्यात आली होती. मात्र कचरा डेपो परिसरामध्ये लागलेल्या आगीमुळे आणि धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे धुळे शहरातील सर्वात मोठी मियावाकी प्रोजेक्ट आता मातीमोल झाला आहे. मागील वर्षी धुळे महानगरपालिकेने मोठा गाजावाजा करत लाखो रुपये खर्च करून धुळे शहरांमध्ये वन विभागाकडून हजारो झाडं घेऊन मियावाकी गार्डन उभारणार होते. मात्र या प्रोजेक्टसाठी लाखो रुपये खर्च करून विविध टेंडर काढण्यात आले होते. मात्र आज ह्याच गार्डनची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून 80% गार्डन हे जळून गेले आहे. धुळे शहरात करण्यात आलेल्या 25 गार्डनपैकी 2च गार्डन चांगल्या स्थितीत होते. मात्र त्यातील एक गार्डन पूर्णपणे जळून गेले आहे, असा आरोप शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी केला आहे. त्यामुळे या मियावाकी प्रोजेक्टमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व संबंधित ठेकेदाराविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी ललित माळी यांनी केली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, Dhule.
शिरोमणी महाराणा प्रताप की जय, राणा की जय बोलो.
आपल्या पराक्रमाच्या माध्यमातून भारतभूमीचे रक्षण करणाऱ्या वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या महाराणा प्रताप चौकातील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी महाराणा प्रताप यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दरबार सिंग गिरासे, प्राध्यापक जसपाल सिंह सिसोदिया, डॉक्टर प्रवीण सिंग गिरासे, विजय सिंग सिसोदिया, अजित सिंग राजपूत, पुष्कर राठोड, निलेश सिंग जाधव, दिलीप सिंग गिरासे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, Dhule.
याचना नहीं अब रण होगा, संघर्ष बड़ा भीषण होगा, यह तो पहली झांकी है, पीओके लेना बाकी है, भारत माता की जय आदी घोषणांनी भाजपा आणि शिवशक्ती ग्रुपच्या वतीने धुळे शहरातील पाच कंदील चौक दणाणून सोडला. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. शेकडो दहशतवाद्यांना कंठस्नान घालून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिले. याबद्दल भारतीय वायुसेना व भारत सरकारच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवत धुळ्यात जल्लोष करण्यात आला. मोदी है तो मुमकिन है असं म्हणत भारतीय जनता पार्टी व शिवशक्ती ग्रुपतर्फे धुळे शहरातील किसन बत्ती खूट येथे ऑपरेशन सिंदूर केल्याबद्दल आनंद उत्सव साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे नेहमी सांगत असतात की मोदी है तो मुमकिन है असं म्हणत शिवशक्ती ग्रुपच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत हा आनंद साजरा करण्यात आला.
सचिन अण्णा करणे. नाव नाही सांगायची गरज आहे. बोला.
झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. नुकत्याच झालेल्या पहलगाम हल्ल्यात आमच्या बहिणींचे जे कुंकू पुसले गेले, त्याच्या बदल्यात विश्वनेते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी एक सिंदूर मिशनची स्थापना केली आणि त्या मिशनमध्ये दोन महिला वीरांगना निवडल्या, एक सोफिया कुरेशी आणि दुसरी म्हणजे व्योमिका सिंग. या महिलांना त्याचं नेतृत्व दिलं आणि या महिलांनी अवघ्या 25 मिनिटात पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला करून नेस्तनाबूत करून टाकलं. या वीरांगनांना व भारतीय सैन्याला भारतीय जनता पक्षातर्फे व शिवशक्ती ग्रुपतर्फे मी धन्यवाद करतो व धुळे शहराचे विद्यमान आमदार भैयासाहेब अनुपजी अग्रवाल व जिल्हा अध्यक्ष आदरणीय गजेंद्रजी अंपळकर हे नेहमी भाषणात बोलत असतात की मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. ही गोष्ट सत्यात उतरते, कारण की मोदी आहे म्हणूनच हे सर्व शक्य होऊ शकतं. आज पाकिस्तानला काय, अख्ख्या जगाला कळून गेलं की भारत हा एक साधन सामुग्रीने अतिशय सज्ज आहे आणि भरपूर मोठी क्षमता आहे भारताची, हे अख्ख्या जगाला कळून गेलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक की आमचे जे आमदार आहे ते नेहमी म्हणत असतात की मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. कारण मोदी साहेबांचे जे विचार आहे ते भारताबद्दल पूर्णपणे ओतून द्यायचं, आपलं जीवानिशी भारतावर प्रेम करायचं, हीच आमची संस्कृती आहे आणि हीच सनातनांची संस्कृती आहे. जय जय श्रीराम. Operation Sindoor, air strike, surgical strike, operation Sindoor ये तो झांकी है, अभी तो पिक्चर अभी बाकी है, हल्दी रसम अभी बाकी है. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, Dhule. Shirpur तालुक्यातील थाळनेर येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंती दिनानिमित्त डॉक्टर भगवान तलवारे युवा मंच परिवर्तन पॅनल तसेच विष्णू मंदिर समितीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. थाळनेर येथील बऱ्याचशा तरुण मित्रमंडळ आणि तरुणांनी रक्तदान करण्यासाठी सहकार्य केले होतं. रक्तदान शिबिराचे आयोजन थाळनेर येथील विष्णू भगवान मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले होते. रक्तदान करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या प्रत्येक तरुणाला मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच परिवर्तन पॅनलचे सर्वेसर्वा डॉक्टर भगवान तलवारे यांनी दूरध्वनीद्वारे रक्तदान करणाऱ्या तरुणांचे व रक्तदान शिबिर आयोजकांचे कौतुक केले.
आज रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त विष्णू मंदिर समितीने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. 4-5 दिवसापासून सर्व समितीचे लोक गावात फिरून याचा प्रचार केला. त्यानिमित्त थाळनेर येथील सर्व तरुणांनी आमच्या विष्णू मंदिर समितीने रक्तदान समितीला भरघोस सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही विष्णू मंदिर समितीतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती निमित्ताने विष्णू मंदिर समितीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी गावातील रक्तदात्यांनी याला सहकार्य करावे.
यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, संचालक रमेश सिंह जमादार, भोजेसिंग जमादार, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस प्रमोद मराठे, भूषण मराठे, सामाजिक कार्यकर्ते गुणवंत पाटील, राजेंद्र सावळे, राजेंद्र जमादार, सेवेकरी मधुकर मराठे तसेच थाळनेर येथील तरुण रक्तदान करण्यासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.